कारण आपण आहे ना समोरच्यावर विश्वास करतो या खोटारड्या जगामध्ये. खरे का खोटे? आजकालचा जमाना असा झाला की सख्या मायबापावर सुद्धा भरोसा नाही करेना कोणी. आणि आपण जर अनोळख्या लोकांसोबत व्यवहार करतो किंवा विश्वास करतो आणि त्याच्यावर, तर आपल्याला धोकाच भेटणार होय. तर भावांनो बहिणींनो, काय सांगू तुम्हाला, तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर मला कमेंट आल्या, तर संगीताताई काय झालंय, काय झालंय, तुमच्या गाडीचे पैसे भेटले का, तुम्ही गाडी इकली होती का, इकली तर काय झालं? तर भावांनो बहिणींनो, आम्हाला त्यात खूप मोठा म्हणजे असा एक दगा देऊन एक फसवलं गेलं आम्हाला त्या याच्यामध्ये. आमचं खूप 4 ते 4.5 लाखाचं नुकसान पण झालं. अजून पण म्हणजे पैसे देत नाही आहे समोरचा. आणि एवढं म्हणजे पण खरी गोष्ट सांगायला इथं मेहनतीचं पुरत नाही तर हरामाचं काय पुरणार होय. जेव्हा तुम्ही एखाद्याचं मन कळकळताय ना, त्याचा श्राप तुम्हाला नक्कीच लागणार. हां, विनाकारण तुम्ही म्हणजे कसं आहे, तुमची गु खायची नेत आहे साल्या हो. हां, भाकरी नाहीत खात तुम्ही होय, म्हणून तुम्ही लोकाला फसवता. तर खरे का खोटे भावांनो बहिणो? आणि जे फसवणार आहे का ते कधीच चांगलं नाही राहत आयुष्यात, कधीच चांगलं नाही राहत. हां, आज आमची तंगी आम्हाला माहिती आहे भावांनो बहिणो कशी चालली काय आहे, तर सांगा बरं. एवढं माणसाने आणि एक अजून एक मी एका विषयावर एक बोलणार आहे तुम्हाला की अजिबात ह्या याच्यावर घेऊ नका, याच्या त्याच्या नावावर काही घेऊ नका, सुईसुद्धा घेऊ नका अजिबात याच्या त्याच्या नावावर नका. हे बा सिमेंट आणि बोटं फुटलेत भावांनो बहिणींनो, आहे का सिमेंट आणि बोटं फुटलेत, आगा व्हायला लागली. अजिबात याच्या त्याच्या नावावर घेऊ नका, ही सगळ्यात मोठी चूक आहे तुमची. ते कोणी असो, तुमचा भाऊ असो, बहीण असो, कोणचं कोणी पण असो, त्याच्या नावावर तुम्ही अजिबात कोणी का असं घेऊच नका.